त्यांचा जो कार्यक्रम आहे आज अ, खूप चांगला रिस्पॉन्स मिळालेला, बरेचसे कार्यकर्ता आहे आणि महानगरपालिकेचे इलेक्शन पण आहे, तर अ, आपल्याला ह्या महोत्सवाच्या माध्यमातून आपण जनतेला काय मेसेज देणार?
हा. मी या गोष्टीला खोडून लावीन की हा कार्यक्रम इलेक्शन आहे म्हणून आम्ही घेतो आहे.
हा.
मी याला पॉलिटिकल कुठलाही सेन्स लावणार नाही. मी खूप क्लिअर आहे. हा कार्यक्रम गेल्या करोना जेव्हापासून झाला, पाच वर्षापासून आम्ही हा कार्यक्रम घेतोय आणि याचा राजकारणाशी एकही पर्सेंट संबंध नाही. सोबत नावाची संस्था आपल्या ज्या बहिणी अनाथ झाल्या किंवा ज्यांच्या घरी प्रॉब्लेम आले त्या बहिणींना सांभाळण्यासाठी ही संस्था उभी झाली आणि हे खूप मोठं सामाजिक दायित्व संदीपजी जोशी यांनी घेतलेलं आहे.
आज आपण जे किराणा किट आहे याच्यामध्ये काय काय वस्तू आहे आणि आज आपण दीपावली निमित्त त्यांना घरगुती
गेल्या पाच वर्षापासून आम्ही ही किराणा किट देतो. याच्यामध्ये फक्त किराणा नाही तर आम्ही उठण्यापासून तर फटाक्यांपर्यंत आणि लाडवापासून तर चकलीपर्यंत, माझ्या घरी जशी दिवाळी होते तशी माझ्या बहिणींच्या घरी दिवाळी व्हावी ही याच्या मागची खूप मोठी भावना आहे. या पूर्ण कार्यक्रमाचं जे श्रेय आहे, ज्योत्स्ना मॅडम जे आहेत त्या पूर्ण वर्षभर त्यांच्या टच मध्ये राहतात. ज्योत्स्ना कुरेकर हे आमचे प्रकाशजी रतकंटीवार आहेत आणि प्रणय मोहसंबी आहे. हे लोक पूर्णपणे या लोकांचं पूर्ण पालकत्व झालं पाहिजे. हा एक दिवसाचा कार्यक्रम तुम्हाला दिसतो कारण आपण जमा होतो, पण वर्षभर याच्या मागे लागून या उभ्या राहिल्या पाहिजे, यांचं चांगलं झालं पाहिजे, समाजात एक चांगला समाज घडला पाहिजे आणि कोणी अनाथ नसायला पाहिजे. ही सुंदर भावना संदीपजी जोशी यांच्या मार्ग म्हणजे यांचा हा कार्यक्रम आहे. त्याच्यासाठी आम्ही चार लोक त्यांच्यासाठी राबत असतो, परंतु याचा राजकारणाशी एकही पर्सेंट संबंध नाही. मी हे तुम्हाला म्हणजे ठोकून सांगू शकतो की खरंच संबंध नाही, हा फक्त सामाजिक कार्यक्रम आहे.
सर, आज
सोबत पालकत्वाची कोऑर्डिनेटर आहे. माझ्यासोबत आहेत प्रकाश रतकंठीवार, हे दादा, हे पण सोबत पालकचे हे आहेत आणि एक प्रणय आहे मोहबंशी आणि एक प्रणव घुगरे, अशी चार पाच लोकांची आमची टीम आहे आणि त्या टीम मध्ये आनंद टोळ, अशी पाच लोकांची आमची टीम.
घेतला महिलांसाठी जे आपण अ, जे किट वाटप केलेली आहे यासाठी लोक खूप खुश दिसून राहिले, आपण त्याबद्दल आपला विचार करा.
ऍक्च्युली हा महिलांसाठीचा कार्यक्रम असं म्हणता येईल, कारण कोविडमध्ये पुरुष जास्ती गेले आणि महिला घरी राहिल्या आणि कोविडमध्ये ज्या स्वयंसिद्ध आहेत, ज्या टू एटी नाईन म्हणजे दोनशे एकोणनव्वद महिला माझ्याकडे आहेत संदीप दादांच्या सोबत पालकत्व प्रकल्पामध्ये, त्यांची आज दिवाळी आहे आणि भावाची भाऊबीज आणि बहिणीला जेवायला मिळावं कारण त्यांची परिस्थिती आहे. तर आम्ही यावर भरपूर काम केलेलं आहे. पोषण, समुपदेशन आणि काय म्हणतात त्याला डॉक्टरचं औषधी काय म्हणतात त्याला, शॉर्ट टर्म मेमरी लॉस आहे, <laughs> मेडिकल मेडिकलची हेल्प देतो, काउन्सिलिंग करतो. या पाच तत्वांवरती आम्ही शिक्षण, या पाच तत्वांवरती आम्ही काम सुरू केलं होतं पाच वर्षापूर्वी. ते आज आज तागायत सुरू आहे. आणि संदीपजी जोशींनी हा, तुम्हाला जसं वाटतंय की इथे महिला खूप दिसतात आहे, फक्त चार ते पाच पुरुष आहेत ज्यांच्या बायका गेलेल्या आहेत, पण मॅक्सिमम माणसं गेली आहेत. त्याच्यामुळे या महिलांना दिवाळीचा आधार व्हावा आणि खरंच त्यांच्या डोळ्यात आसू येते. कधी कधी खायलाही काही नसतं, पण आता त्या सक्षम झालेल्या आहेत, स्वतः ते कमावायला लागलेल्या आहेत आणि जिथे त्यांना कमी आहे तिथे संदीप दादा त्याच्या पाठीशी आहे. हॅट्स ऑफ टू संदीप दादा आणि त्याच्या प्रकल्पांना. Thank you.
आपला परिचय सांगा.
मी.